आता ही हे पॅनकेक हे पावडर बेस्ड आहे, म्हणून पॅनस्टिक लावल्यानंतर पॅनकेक लावायचे, म्हणजे मग तो नॅचरल शेडचं हे येतं की थोडं आत ऑइली आणि बाहेर पावडर असं ते नॅचरल हे दिसतं.
हं. बाहेर.
ह्याच्यानंतर ह्याला लाइनिंग कलर्स असं नाव दिलेलं आहे. हे सुद्धा ऑइल बेस आहे. ऑइल बेस आहे. आणखी एक रुद्र नावा रुद्र नावाचा एक तेलुगू पिक्चर होता, त्याच्यामध्ये जो रुद्रचा रोल करणारा होता तो म्हणजे शंकराचा अवतार होता असं दाखवलं त्यांनी. आणि त्याच्या सुरुवातीची एंट्रीसाठी हा रंग त्यांनी हे केला, प्रेफर केला आणि ह्या रंगाने त्याचा पूर्ण मेकअप केला. शंकर हा हे करण्याकरता, शंकर हा एस्टॅब्लिश करण्याकरता किंवा त्याचा राग एस्टॅब्लिश करण्याकरता.
हं.
मग ह्याच्या वेळेस हे चेहरा लावल्यानंतर डोळे आम्ही पिवळे केले होते.
हं.
पिवळे वरचं म्हणजे तिसरा तिसरा डोळा होता तो पिवळा बंद बंद आणि हे केला होता, तो पिवळा तो जास्त उठून दिसण्याकरता केला होता.
पिवळा केला.
त्याच्या खाली लाल शेड दिली होती.
हं.
तर हे काही रंग स्पेशल असतात त्याच्या.
हे कुठलं? नाही.
हा रंग आहे बघा, ह्याला त्यांनी निळं म्हणलेलं आहे, पण रुद्र या चित्रपटामध्ये हा रंग आणखी ह्याच्यामध्ये निळे कलर तुम्हाला सापडतील की ते लाईट ब्ल्यू आहेत, लाईट ग्रीन आहेत,
हं. हं. हां.
येलो आहे. ते सगळे सगळ्या प्रकारचे रंग एकशे एकशे चव्वेचाळीस कलर्स तुम्हाला ह्याच्यामध्ये टोटल मिळतील. म्हणजे जे तीन बेसिक रंग आहेत त्याच्यात परम्युटेशन कॉम्बिनेशननी मिळतील.
हं.
आणि आजकाल मुली डोळ्याच्या वरती I shadows करण्याकरता I shadows करण्याकरता तीन तीन चार चार प्रकारचे करतात.
हो. I I लावलं.
परत भुवईच्या खालती बारीक इकडे एक रेघ मारायची, इकडे एक रेघ मारायची, असं म्हणजे त्याच्यामध्ये बरेच गिमिक खेळले जातात. आणि काय नाही, हा धंद्याचा प्रकार आहे. पैसे एक रेघ मारा दहा रुपये मिळतील मला, म्हणजे धंद्याचा प्रश्न त्याच्यामध्ये तसं काही एवढी आवश्यकता नसते.
ते तर आहेच.
नंतर ह्याच्यामध्ये पांढरा रंग पण आहे.
हं.
पांढरा रंग हा जनरली केस पांढरे करण्याकरता, केस पांढरे करण्याकरता किंवा कुठं हे नुसतं स्केलेटन म्हणजे हाडं, नुसती हाडं दाखवण्याकरता सुद्धा ह्याच्यामध्ये वापरला जातो, नाटकामध्ये वगैरे वापरला जातो.
हां, हां. हं. हं.
नंतर.